अहमदनगरमधील नागापूर एमआयडीसीच्या मागे असलेल्या साईबन या पर्यटन स्थळी अनेक शाळांच्या सध्या रोज सहली येत असल्यामुळे या ठिकाणी मोठी गर्दी पाहायला मिळतीये. शैक्षणिक सहली म्हणजे एक शालेय उपक्रमच होय. पूर्वी शालेय संस्था या फक्त शैक्षणिक दृष्टीनं महत्त्वाच्या असणाऱ्या स्थळांना विद्यार्थ्यांना घेऊन जायचे, जसे की वैज्ञानिक अभ्यास केंद्र, वाचनालय. मात्र आता ऐतिहासिक स्थळं, प्रेक्षणीय स्थळं, गड किल्ले, समुद्रकिनारे, विविध संग्रहालय, कारखाने अशा विविध स्थळांवर सहली नेल्या जात आहेत. सध्या हा ट्रेंड देखील बदलताना दिसतोय. महाविद्यालयांच्या धर्तीवर शाळांच्या सहली वॉटर पार्क, समुद्रकिनारी अशा ठिकाणी काढल्या जात आहेत. हा बदलता ट्रेंड पर्यटन वाढीसाठी उपयुक्त ठरतोय. तर अशा शैक्षणिक सहली काढण्यामागे शालेय संस्थेचा एकच उद्देश असतो, तो म्हणजे मुलांच्या अभ्यासात आणि बुद्धीत आणखी भर पडणे. आणि म्हणूनच नगर, पुणे, औरंगाबाद, बीड, मराठवाडा, नाशिक, ठाणे या जिल्ह्यातील शाळेंच्या सहली दरवर्षी मोठ्या प्रमाणात अहमदनगरमधील नागापूर एमआयडीसीच्या मागील साईबन येथे येतात. आणि पूर्वीचे खडकाळ माळरानाचे फोटो पाहून, माहिती वाचून देखील सध्या दिसणारा हिरवा परिसर पाहून येणाऱ्या पर्यटकांच्या तोंडून साईबन म्हणजे माळरानाला पडलेलं हिरवं स्वप्न आहे अशी प्रतिक्रिया येते. तर हा बदल पाहून निसर्गाबद्दल आत्मीयता देखील निर्माण होते. पर्यटन, भरपूर खेळण्याची साधनं यामुळे maharashtraतून shirdi शिंगणापूरला येणाऱ्या पर्यटकांसोबतच गेली काही वर्ष शाळेच्या सहली देखील या ठिकाणी मोठ्या प्रमाणात येत आहेत. सायबनमध्ये कृषी, पर्यावरण आणि पर्यटन यांचा त्रिवेणी संगम घालण्यात आलाय. पुण्याच्या वनराईच्या मदतीने डॉक्टर प्रकाश आणि डॉक्टर सुधा कांकरिया यांनी हा त्रिवेणी संगम घडवून आणलाय. मानकन्हैया कृषी व पर्यावरण केंद्र, कृषी पर्यटन केंद्र, मेडिटेशन टेकडी, अंकुर रोपवाटिका, आयुर्वेद बॉटनिकल गार्डन, हरितगृह, फुलशेती, व्हर्मी कंपोस्ट प्रकल्प, पाणी अडवा पाणी जिरवा योजना, प्रदर्शन आणि प्रात्यक्षिक, अपारंपरिक ऊर्जा प्रकल्प, वन्यजीवांचे छायाचित्र प्रदर्शन, पक्षी उद्यान, नौकाविहार, पपेट आणि कठपुतली शो हे सर्व पाहताना दिवस कसा निघून जातो हे येणाऱ्या पर्यटकांना समजत नाही. तर येथे मातीविना शेती हा पथदर्शी प्रकल्प आहे. साईबन या दीडशे एकरावरील पडीक जमीन विकास प्रकल्पानं कृषी, पर्यावरण आणि पर्यटनाबाबत दिशा दाखवली. औद्योगिक वसाहतीच्या उत्तरेला पूर्वी खडकाळ जमीन होती. छोट्या छोट्या काटेरी झुडपांनी हा भाग व्यापलेला होता. अनेक लहान मोठ्या नदी नाले होते. इथे सर्वत्र नापीक ओसाड पडीक क्षेत्र होतं. तिथे साईबन हा दीडशे एकरावरील पडीक जमीन विकास प्रकल्प आकारास आलाय. मानकन्हैया कृषी आणि पर्यावरण केंद्र देखील येथे आहे. कृषीबाबत अनेक नवनवीन प्रयोग या माळरानावर करण्यात आले. पाणी अडवा पाणी जिरवा या तंत्राचा वापर केला गेला.
तर या ठिकाणी मानकन्हैया तलाव, बोटिंग, लहान मुलांसाठी पपेट शो, बैलगाडी सफर, धबधबे आणि कारंजे, प्राणी पक्षी, हुरडा पार्टी, वनभोजन, रवींद्र कला निकेतन आणि हिरवळीवरील खुले नाट्यगृह, घसरगुंड्या, झोके, जंगल जिम, ट्रेकिंग, बर्ड पार्क आदी सुविधा येथे उपलब्ध आहे. कृषी, पर्यावरण आणि पर्यटनाबाबत पायाभूत सोयीसुविधा निर्माण करण्यात आल्या. त्यातून कृषी, पर्यावरण आणि पर्यटन विकसित होत आहे. तर हा परिसर साईबन म्हणून लोकप्रिय झालाय. साहजिकच हे सर्व पाहण्यासाठी आणि धमाल मस्ती करण्यासाठी शाळांच्या सहली, शेतकरी अभ्यासगट, पर्यावरण अभ्यासक, पक्षीप्रेमी, सर्वसामान्य नागरिक एक दिवसीय सहल घेऊन येथे येत आहेत. त्यातून साईबन हा एक दिवसाच्या पर्यटनासाठी पिकनिक पॉइंट बनलाय.
आम्ही साईबनमध्ये आलो. त्या आल्यानंतर आम्हाला गेटवर त्यांनी चांगल्या प्रकारे माहिती सांगितली आणि इथला सगळा जो व्ह्यू होता एकंदरीत तो अत्यंत उत्कृष्ट असा होता. आम्ही यामध्ये बोटिंग केली, त्यानंतर पपे पपेट शो होता, त्यानंतर कठपुतलीचा शो होता, त्यानंतर आम्ही अजून इतरही म्हणजे ज्या जे सर्व दृश्य होतं ते अत्यंत उत्कृष्ट होतं आणि आम्हाला खूप आनंद झाला.
Thank you.
Bye bye.
आम्ही आज अहमदनगरमधूनच आंधळे कोचिंग क्लासेसमधून सगळे विद्यार्थी एक दिवसाची ट्रिप करण्यासाठी इथं आलो होतो. तर सगळ्यांना खूप दिवसभर सगळ्यांनी मस्त एन्जॉय केले. एकदम अतिशय उत्तम असा अनुभव आहे. तर प्रत्येकाला आम्ही नक्कीच सजेस्ट करू की एक दिवसासाठी सगळ्यांनी नक्की साईबनची ट्रिप सगळ्यांनी इथं प्लॅन करा आणि खूप मजा करा. धन्यवाद. चला, बाय बाय.
नमस्कार सर, आज आपण अ, साईबन गार्डन अहमदनगर या ठिकाणी आलोय. मुलं अ, विद्यार्थी घेऊन सक्सेस इंटरनॅशनल स्कूल पिसादेवी से छत्रपती संभाजीनगर या ठिकाणून आलोय आम्ही. आणि या ठिकाणी आमच्या विद्यार्थ्यांनी चांगल्या प्रकारे एन्जॉय केलेला आहे. रेन डान्स डान्स असेल, त्यानंतर बोटिंग आहे, त्यानंतर अम, अ, जे अ, जेवणाची स्वाद पण चांगला होता, बैलगाडी आहे, हॉर्स रायडिंग आहे. ह्या प्रकारचे तुम्ही सगळ्या सोयी आम्हाला इथे दिल्या आणि आमच्या सर्व विद्यार्थ्यांनी आनंद घेतला आहे ना, सगळ्यांनी एन्जॉय केलंय चांगल्या प्रकारे. धन्यवाद.
आहे आमची इथे साईबन इथे सहल आम्ही मुलांना घेऊन आलो आहोत. इथे आम्हाला खूप मजा आली आहे. आम्ही इथे बोटिंग केली आहे, झिप लाईन केली आहे, jumping jumping horse riding horse riding bike riding, खूप सारे आम्ही मजा केलेली आहे. तुम्ही सगळ्यांनी इथे याव्या आणि याचा आनंद घ्यावा, निसर्गाचा आनंद घ्यावा. Bye bye, thank you. सुरुवातीला चांगलं.
आम्ही तेजस्विनी इंग्लिश स्कूल छत्रपती संभाजीनगरहून इयत्ता चौथी, पाचवी आणि सहावीची सहल घेऊन सकाळी आलो.
आल्यानंतर या ठिकाणी आम्ही प्रवेश केला. प्रवेशानंतर आम्ही नाश्ता केला. नाश्त्यानंतर विद्यार्थ्यांनी दिवसभर फुल ऍक्टिव्हिटीज केल्या. त्या ऍक्टिव्हिटीजमध्ये आवडलेली ऍक्टिव्हिटी म्हणजे झीप लाईन, त्यानंतर बोटिंग झालं, त्याच्यानंतर राईड झाली, बुलक कार्ट राईड झाली, त्याच्यानंतर त्या गाड्यांवर त्या सपा ट्रॅव्हलिंग झाली. त्यामुळे मुलांनी भरपूर असा आनंद त्या ठिकाणी उठला. त्याच्यानंतर जेवण अ, सर्वांनी यथेच्छ जेवण केलं आणि साईबनमध्ये आल्यानंतर आम्हा सर्वांना अगदी दररोजच्या जीवन जीवनातल्या ज्या गोष्टी होत्या कंटाळ्या त्या विसरून आम्ही सर्व विद्यार्थी, शिक्षक सर्वच्या सर्व प्रसन्न झालो, खुश झालो आणि अशा रीतीने आता आम्ही घरी जात आहोत.
अ, नमस्कार, मी संतोष मगर. आमचे गुरुदेव pre primary school Supa M I D C, तालुका पारनेर, जिल्हा अहमदनगर या ठिकाणाहून या ठिकाणी चार अ, बस, स्कूल बस घेऊन आम्ही अहमदनगर येथील एक प्रसिद्ध गार्डन साईबन या ठिकाणी आलेलो आहोत. या ठिकाणी अतिशय सुंदर असे गार्डन आहे. अ, या ठिकाणी आल्यानंतर समजलं की शंभर एकरामध्ये ही सुंदर अशी गार्डन पसरलेली आहे. ज्यावेळेस आम्ही गेटमधून एंट्री केली अ, त्यावेळेस त्या ठिकाणी जे विदूषक होते, जोकर होते, त्याने मस्तपैकी डान्स करत मुलांचं स्वागत केलं. पुढं आल्यानंतर त्या ठिकाणी अ, सुंदर अशी आम्हाला मोठमोठी झाडी पाहायला मिळाली. त्यानंतर अ, ट्रॅक्टरमधून, ट्रॅक्टर राईडमधून सगळ्या मुलांना पुढं गार्डनमध्ये आणण्यात आलं. गार्डनमध्ये आल्यानंतर मुलांना अ, वेगवेगळ्या प्रकारचे रंगीत पक्षी असतील, त्याचप्रमाणे काही अ, छोटे छोटे प्राणी, ससे वगैरे ते सुद्धा पाहायला मिळाले. सगळ्यात छान म्हणजे या ठिकाणी मध्यभागी असं सुंदर असं एक मोठा तलाव आहे आणि त्या तलावामध्ये पॅडल बोटिंगद्वारे सगळ्या मुलांना त्या ठिकाणी पॅडल बोटिंग करण्याची संधी मिळाली. मुलांनी अ, त्याचा खूप आनंद घेतला, कारण बरेचसे मुलं पहिल्यांदाच त्या ठिकाणी बोटिंग करत होते. त्यामुळे पप्पा मम्मी नसताना सुद्धा त्यांचे जे ताई आहे, दादा आहेत, त्यांच्याबरोबर त्यांनी बोटिंगचा आनंद घेतला. बोटिंग झाल्यानंतर एक रोमहर्षक क्षण असा होता की या ठिकाणी रोपवेची सोय आहे. आतापर्यंत फक्त मोठ्यांनाच रोपवेमध्ये बसून जाण्याची संधी मिळत होती, परंतु या ठिकाणी आम्ही चार वर्षापासूनचे अ, सगळे मुलं आणलेले होते आणि सगळ्या मुलांना शंभर टक्के मुलांना रोपवेमध्ये बसून अ, त्या ठिकाणी ते रोपवेची राईड अ, देण्यात आली. त्यानंतर आम्ही छानपैकी या अ, ठिकाणी मोठमोठे चिंचेचं बन ज्याला म्हणावं असे चिंचेची झाडं आहेत, त्या चिंचेच्या झाडाखाली बसून सगळ्यांनी मुलांनी मस्तपैकी दुपारची न्याहारी असेल, जेवण असेल, अ, त्या ठिकाणी त्या जेवणाचा आस्वाद घेतला. जेवल्यानंतर या ठिकाणी अ, समोर आपण पाहतोय की छोटे छोटे गाड्या आहेत, त्या रेसर गाड्या बसून सगळ्या मुलांनी या ठिकाणी गार्डनमध्ये राईड मारलेली आहे. ती राईड झाल्यानंतर अ, सगळे मुलं त्या ठिकाणी पपेट शो पाहण्यासाठी गेले होते. पपेट काय असतो, ते कसे नाचवले जातात याचं सुद्धा छान प्रात्यक्षिक त्या ठिकाणी अ, बावली नाट्याद्वारे या साईबन गार्डनमध्ये आम्हाला पाहायला मिळालं. आणि आम्ही आता शेवटच्या स्पॉटकडे जात आहोत आणि तो शेवटचा स्पॉट आहे रेन डान्स. तर मुलांना त्याचाही पण आनंद घ्यायचा आहे. आम्ही छानपैकी आता डान्स करणार आहोत आणि मग या ठिकाणाहून जाणार आहोत. तर एकशे ऐंशी विद्यार्थी आज या ठिकाणी आले होते. खूप मुलांनी खूप सारा एन्जॉय केला आहे. आम्ही छान व्हिडिओ काढलेत, फोटो काढलेत, म्हणून आम्ही सगळे एकदा या साहेबांसाठी म्हणतोय, I love, I love.
Bureau report, news today twenty four, Ahmednagar.
तुम्हाला जर इतरांपेक्षा वेगळं फर्निचर करायचं असेल किंवा त्यातही प्युअर सागवानीच हवं असेल तर तुम्हाला एक नाव सुचवतो, पित्रोडा फर्निचर, जिथं प्युअर सागवानी लाकडामध्ये देवघर, dining set, teapoy, office chair, तसंच कपाट, bed, sofa set, computer table आणि इतरही फर्निचर उपलब्ध.
कोणतं?
तसंच बजाज फायनान्सवर फर्निचर उपलब्ध.
Pitroda furniture, new Tilak road, Ahmednagar.